अगदी मस्तपैकी मगर ही आराम करते, वरती येऊन अगदी बसलेली आहे. दुपारची वेळ आहे आणि कशी आराम करते बघा. हे बघा, तोंड वगैरे अगदी ओपन केलेलं आहे तिने. हा स्पॉट मुळात मगरींसाठीच ओळखला जातो. ह्या तलावामध्ये बऱ्याचशा मित्रांनो मगरी आहेत. आता आपण बघतो बरोबर सोनगावमध्ये. जर तुम्हाला magar safari वगैरे करायची असेल तर इथे खाली कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हेल्प होऊ शकते, गाईड मिळू शकतात. आणि ह्या ठिकाणी 2 ते 3 बेटं देखील आहेत. त्या बेटांच्या आजूबाजूला आपल्याला सर्व या मगरी पाहायला मिळतात. आणि ह्या ज्या मगरी आहेत त्या मग ते बोटीच्या सहाय्याने आपल्याला आतमध्ये नेऊन मग ते दाखवतात. हे बघ, म्हणजे इतिहासामध्ये अशी नोंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला चिपळूणच्या दौऱ्यावर येत असत त्यावेळेला ते ह्याच तलावामध्ये स्नान करून कालभैरवाचे दर्शन घेऊनच मग पुढच्या दौऱ्यावर जात असत, असं एक सांगितलं जातं. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि कसं आहे ना मित्रांनो, आता आपले सर्व डेली ब्लॉग चालू आहेत. जसं की तुम्ही ह्याच्या आधीचा ब्लॉग बघितला असालच, त्याचप्रमाणे आज देखील आपण चाललेलो आहोत चिपळूणमध्येच. आणि कुठे चाललोय, काय चाललोय, या सर्व काय गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहेत. तर एकंदरीत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा. आता वाजलेले आहेत बरोबर 11 वाजलेत आणि तरी देखील बघू शकता तुम्ही, म्हणजे असं एवढं असं काय ऊन जाणवत नाही आहे, कारण आता थंडी पडायला देखील कोकणामध्ये बरीचशी सुरुवात झालेली आहे. आणि आता सर्वात पहिल्यांदा आपण चाललेलो आहोत चिपळूणमधील धामणवणे या ठिकाणी असणारं विठलाई मंदिराला मित्रांनो आज आपण भेट देत आहोत. म्हटलं आज घरी आहे, सुट्टी आहे, तर आपण पहिल्यांदा मंदिरामध्ये जाऊया, भेट घेऊया. कारण कोकणातले मित्रांनो हे जी मंदिर आहेत ना, त्यांचं मित्रांनो एक विशेष महत्त्व असतं. आणि मी अशाच सुट्टीच्या दिवशी कुठल्या ना कुठल्या तरी ठिकाणी फिरायला जातच असतो. तर म्हटलं आज आपण हे जे मंदिर आहे ना त्या मंदिराला भेट देऊया. आणि हे जे मंदिर आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील मित्रांनो मी दाखवतो आणि दर्शन देतो. तर आता मी आहे बरोबर वालोप्यामध्ये. हा आहे आपला मुंबई गोवा महामार्ग जो तुम्ही आता बघता आहात समोर. तर आता वाजले 11 बरोबर. बघू अजून अर्धा पाऊण तासामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचूच. तर बघू आजच्या दिवसामध्ये मित्रांनो काय काय गोष्टी घडतात नाही, सर्व काय गोष्टींचा पुरावा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता आपण आलेलो आहोत बरोबर बहादूर शेखला. रस्त्यांची कामं अजून बरीच चालू आहेत. इकडे मित्रांनो उड्डाणपुलाचं काम देखील अजून बरंच काम व्हायचं बाकी आहे. आणि कसं आहे ना, विंध्यवासिनी जो रोड आहे त्या रोडने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. म्हणजे आता आपण चाललोय त्याच्या बरोबर डाव्या साईडने आपल्याला एक गल्ली मिळेल, तिथूनच आत जायचं आहे. मग आपण डायरेक्टली त्या धामधवणी रोडला लागू. हे बघा इकडे म्हणजे जवळजवळ आता काम त्यांनी चालूच केलेलं आहे. हे बघा, तर इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. असं हा रोड आपल्याला सरळ पकडायचा आहे. हा पुढे गेल्यावर एक रोड इकडे आतमध्ये जाईल आणि एक रोड सरळ जातो विंध्यवासिनीला, म्हणजे विंध्यवासिनी मंदिर.
ते पण जाऊन या बघा.
तर आता आपण त्या धामधवणी रोडला लागलेलो आहोत मित्रांनो. हा थोडासा चढ आहे. जर तुम्ही त्या धामणी रोडने जरासं पुढे याल त्यानंतर तुम्हाला असं चढ लागेल. थोडासा रस्ता देखील खराब आहे मित्रांनो. आणि आजूबाजूला रस्त्याच्या दोन्ही साईडला संपूर्ण अशी हिरवळ तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सुंदर अशी मित्रांनो ही जागा आहे. आता हा चढ संपूर्ण चढून गेल्यानंतर वरती ते मंदिर आहे. तर आता 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण पोहोचू.
आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. आता आपण सर्वात प्रथम आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि मग त्यानंतर बाकीच्या काही गोष्टी आहेत ना त्या मी बोलतो. तर मित्र, तुम्ही बघितलं असालच आणि दर्शन देखील घेतलं असाल. खूप सुंदर असं मित्रांनो हे मंदिर आहे धामणवणेमधील श्री विठलाई मंदिर. ह्या मंदिरामध्ये मी खूप आधी देखील आलो होतो, पण म्हटलं आज सुट्टी आहे तर आपण इकडे जाऊन येऊया. आणि खूप शांतता आहे मित्रांनो. तसं पाहायला गेलात तर आज इकडे कोणीही नाही आहे, आम्ही दोघंच आहे, म्हणजे मी आणि माझा भाऊ. तर खूप सुंदर वाटतं मित्रांनो कोकणातल्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या मित्रांनो जर तुम्ही कधी आलात तर नक्की अनुभवा. कोकणातली ही जी मित्रांनो मंदिरं आहेत ना तिथले जे वाईब्स आहेत त्या खूप सुंदर असतात मित्रांनो. तर चला आता इथून पुढे आपण जाणार आहोत पुन्हा एकदा चिपळूणमध्ये आणि मग त्यानंतरच्या काय गोष्टी आहेत ना त्या पुढे तुम्हाला सांगतोच. आता आपण भादुरशेकरून खाली निघालेलो आहोत, म्हणजे रामतीर्थ तलावाला आता आपण चाललेलो आहोत भेट देण्यासाठी. त्या तलावाचा मित्रांनो इतिहास हा खूप मोठा आहे. म्हणजे आतापर्यंत बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल चिपळूणमध्ये की रामतीर्थ तलाव, रामतीर्थ तलाव, पण त्या तलावाचा इतिहास हा देखील आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊच. तर आत्ता बरोबर आहे मी मार्केटमध्ये, थोड्या मार्केटमधून आपण पुढे जाऊया आणि मग मी तुमच्याशी बोलतो. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर रामतीर्थ तलाव ह्या ठिकाणी पाहू शकता. खूप सुंदर असं मित्रांनो हे तलाव आहे चिपळूणमधील. आणि कसं ना मित्रांनो सांगायचं झालं तर ह्या ठिकाणी मित्रांनो बरेचसे फोटोग्राफीसाठी देखील लोक येत असतात. आणि पहिल्यांदा कसं आहे बोटिंग वगैरे पण चालायची, पण आता बोटिंग वगैरे ह्या ठिकाणी एवढी चालत नाही. तसं पलीकडे जर बघाल तर तिकडे देखील मित्रांनो बसण्यासाठी वगैरे सुंदर अशी जागा आहे त्या ठिकाणी आणि तिकडे मंदिर आहे आणि हा असा संपूर्ण मित्रांनो हा तलाव आहे. तर आता आपण हळूहळू पुढे जाऊया. तुम्हाला मी मगाशी म्हटलं होतं की आपण आता ह्या तलावाच्या इतिहासाबद्दल ज्या काही मला गोष्टी माहिती आहेत त्या आता मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. असं म्हणतात की म्हणजे इतिहासामध्ये अशी नोंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला चिपळूणच्या दौऱ्यावर येत असत त्यावेळेला ते ह्या तलावामध्ये स्नान करून कालभैरवाचे दर्शन घेऊनच मग पुढच्या दौऱ्यावर जात असत, असं एक सांगितलं जातं. आणि तलावाच्या जर तुम्ही आजूबाजूला बघितलं तर मित्रांनो खूप सुंदर प्रकारे सुशोभितकरण केलेलं आहे. बरेचसे पर्यटक देखील ह्या ठिकाणी येत असतात. तसंच चिपळूणमधील जर तुम्ही बघायला गेलात तर जलतरण तलाव देखील ह्या ठिकाणी आपल्याला पुढेच पाहायला मिळतो, ज्या ठिकाणी बरीचशी मंडळी देखील पोहण्यासाठी येत असतात. तर चला आता आपण इथून पुन्हा एकदा बाहेर निघूया.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा. आपण काल व्हिडिओ चालू केलेले, तुम्ही बघितला असालच. आणि कसं आहे ना, जरा थोडं सकाळचं म्हटलं जरा वॉर्मअप करूया आपण. आणि तुम्हाला देखील कोकणामध्ये जी थंडी पडते ना मित्रांनो, त्याचा एक अंदाज देतो मी आता किती थंडी आहे ते तुम्हाला दाखवतो. पूर्णपणे असं अगदी धुकं धुकं पडलेलं आहे. सो आता आपण जाणार आहोत पहिल्यांदा अँध्रन पुलावर. तर चला तुम्ही देखील व्हिडिओमध्ये बनून राहा. आता बरोबर सकाळचे वाजलेलं आहे 6:45 आणि आज बऱ्यापैकी धुकं आहे, नाही तर दररोज ह्याच्यापेक्षा जास्तच धुकं असतं त्यामुळे. आणि आज थंडी पण जरा एवढी काय लागत नाही, नाहीतर बाकी दिवशी जर बघाल तर भयानक थंडी असते आणि धुकं पण भयानक असतं. सो आता आपण पहिल्यांदा अँध्रन पुलावर जाऊया, तिकडून जो नजारा पाहायला मिळतो ना सकाळचा, तो आपण टिपण्याचा प्रयत्न करूया. तर आता आपण पोहोचलो आहोत बरोबर अँध्रन ब्रिजवरती. आणि कसं आहे ना, ॲक्च्युली ही जी सर्व समोरची दगडी दिसतात ना मित्रांनो, त्या दगडांवर आहे ना मगरी बसलेल्या असतात. पण आता एक पण मगर नाही ना, हे तुम्हाला दाखवलं असतं झूम करून. सो वाशिष्ठी नदी मेन म्हणजे मगरींसाठी ओळखली जाते खास करून. सो म्हटलं आज सकाळी आपल्याला मगर बघायला मिळाली तर मिळेल देखील, पण काय दिसत नाही आहे. आणि कसं आहे ना मित्रांनो, सांगायला गेलं तर बरीचशी मंडळी सकाळची ह्या रोडला तुम्हाला वॉर्मअप करताना पाहायला मिळतील, कारण खूप मस्त अगदी क्लायमेट मित्रांनो सकाळ सकाळ ह्या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि हे बघा मस्त अगदी थोड्या वेळामध्ये सूर्य देखील उगवणार आहे. सो मस्त क्लायमेट झालं आहे. आज आहे बरोबर सोमवार. खूप सुंदर वाटतं मित्रांनो सकाळचं फिरायला बाहेर पडा मग तुम्हाला समजेल. कारण मोस्टली ज्या ज्या वेळेला आम्ही म्हणजे मी तरी फिरायला बाहेर पडतो त्यावेळेला सकाळचाच बाहेर पडतो लवकरात लवकर. मग ते ट्रेकिंग असो किंवा मग कुठे अजून कुठल्या ठिकाणी फिरायला जायचं असो, कारण सकाळचा नजारा हा मित्रांनो पाहण्यासारखा असतो मस्तच. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत सोनगावच्या धक्क्यावरती. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं की काय ना काहीतरी वेगळं असं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोच प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चाललेलो आहोत सोनगाव या ठिकाणी. तर आता जवळजवळ मी पोहोचलेलो आहेच मित्रांनो, आता काय प्रवास तुम्हाला दाखवला नाही मी. तर डायरेक्टली आता आपण त्या धक्क्यावर जाऊया आणि मगच बोलूया. आता आपण पोहोचलो बरोबर सोनगावमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि सेकंड थिंग कसं, इथं आल्यावर थोडं चुकल्यासारखं होतं. तर एक तुम्ही लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्हाला हे श्री रामवर्धनी ग्रामदेवी मंदिर लागत नाही तोपर्यंत तुम्हाला सरळ सरळ जायचं आहे. म्हणजे जसं की तुम्ही हायवेवरून याल, आपला जो मुंबई गोवा हायवे आहे तिथून जसं तुम्ही आतमध्ये एंट्री कराल तसं तुम्हाला सरळ सरळ यायचं आहे. तर हे मंदिर लागेल आणि ह्या मंदिराच्या बरोबर डाव्या साईडने तुम्हाला इकडे आत जायचं आहे. हे बघा, बघू शकता लिहिलेलं आहे मगर सफारीकडे. आणि जर तुम्हाला magar safari वगैरे करायची असेल तर इथे खाली कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हेल्प होऊ शकते, गाईड मिळू शकतात. आणि ह्या गावातले जे काही लोक आहेत ना मित्रांनो, ते तुम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट करू शकतात. तर आता 1.5 किलोमीटर दाखवलं आहे, तर आता ह्याच रोडने आपण खाली जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता जवळजवळ आपण येऊन पोहोचलेलोच आहोत. जर तुम्ही कधी आलात तरी ते बघू शकता संपूर्ण ही अशी इथे पार्किंगची जागा लावलेली आहे आणि इथूनच मग आपल्याला आता असं खाली जायचं आहे. ह्या थोड्याशा पायऱ्या आहेत त्या उतरून मग आपण पूर्णपणे खाली पोहोचू. आणि समोर बघताय ना, ही आहे मित्रांनो संपूर्ण खाडी. तर आता आपण खाली उतरून जाऊया.
तर आता आपण पूर्णपणे खाली आलेलो आहोत उतरून आणि समोरच बघताय ना मित्रांनो, सर्व अशा छोट्या छोट्या बोटी आहेत. आणि कसं आहे ना, ह्या ठिकाणी मच्छीमारी व्यवसाय देखील चालतो, त्यामुळे काय काय बोटी ह्या मच्छीमारीच्या आहेत आणि काय काय बोटी ह्या पर्यटकांना फिरवण्यासाठी आहेत. जसं की ती समोरची बोट तुम्ही बघताय. म्हणजे ह्या ठिकाणी मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटन देखील चालतं, म्हणजे कांदळवन सफारी तसंच magar safari देखील सोनगावच्या या खाडीवरून मित्रांनो केली जाते. कारण संपूर्ण जर तुम्ही समोर बघाल तर ही संपूर्ण असं कांदळवन आहे आणि ह्या ठिकाणी 2 ते 3 बेटं देखील आहेत. त्या बेटांच्या आजूबाजूला आपल्याला सर्व या मगरी पाहायला मिळतात आणि ह्या ज्या मगरी आहेत त्या मग ते बोटीच्या सहाय्याने आपल्याला आतमध्ये नेऊन मग ते दाखवतात. हे बघा, ही सर्व बघतात, ही सर्व मित्रांनो कांदळवनच आहेत. तर असं काहीसं प्रकारामध्ये हा मित्रांनो परिसर इथं आपल्याला पाहायला मिळतोय. खूप सुंदर अशी मित्रांनो ही जागा आहे. आता बरोबर आपण दुपारी आलो आहे, जरा थोडं संध्याकाळी आलो असतो तर नजारा आणखीन पाहण्यासारखा असता, मस्त अगदी वाटतंय. आता आपण परतीचा प्रवास चालू करतोय, पण त्याआधी एक दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. कसं आहे ना, चिपळूणमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. जसं की तुम्ही आता बघितलं असालच की मागच्या व्हिडिओमध्ये मी गोळकूट धक्का दाखवला, आत्ताच्या व्हिडिओमध्ये सोनगावचा हा जो धक्का आहे, अर्थातच सोनगाव बंदर असं नाव आहे मित्रांनो. आणि अजून एक जर ओळख सांगायला गेली तर मगरींचं गाव असं देखील मित्रांनो एक ओळख सांगितली जाते. आणि तिसरं म्हणजे धामणदेवी धक्का, त्याचे तर ऑलरेडी मी व्हिडिओ बनवले आहेच. तर अशाच ह्या निसर्ग समृद्ध असलेल्या आपल्या चिपळूण गावामध्ये मित्रांनो नक्की पर्यटनासाठी या खूप अशा जागा आहेत, तसंच खूप सारी मंदिरं देखील मित्रांनो चिपळूणमध्ये पाहायला मिळतात. तर बऱ्याच काही गोष्टी आहेत, त्याच कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न आपल्या ह्या डेली ब्लॉगमध्ये आहे आणि असणार आहे पुढे देखील. तर आता आपण निघूया म्हणजे घराच्या दिशेने, कारण आपल्यासोबत जो मित्र आला आहे त्याला दुसरीकडे देखील जायचं आहे, त्यामुळे उशीर नको. तर चला आता थेट निघूया चिपळूणच्या दिशेने. तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो चिपळूणच्या दिशेने. तर म्हटलं आता आपण येताना तर हायवेने आलो आहे, आता जाताना आपण हायवेने न जाता बरोबर नदीच्या साईड साईडने हा रोड गेलेला आहे. संपूर्ण बघताना आतून हा असा सरळ तो अक्षरशः म्हणजे माझ्या उजव्या हाताला संपूर्ण ही अशी खाडी आहे, आपली वाशिष्ठी नदी आहे म्हणजे ॲक्च्युली, आणि त्याच्याबरोबर बाजूने हा रोड गेलेला आहे. आणि हाच रोड आता सरळ आपल्याला पुढे मिळणार आहे धामणदेवीला, म्हणजे जो आपण धामणदेवी धक्का म्हणतो ना त्या ठिकाणी आपण जॉईन होऊ आणि तिथून मग डायरेक्टली आपण मग असं डायरेक्ट पेडेगावातून आपल्या घरी पोचू. म्हणजे जवळजवळ हा एक शॉर्टकट होईल आपल्याला आणि एक वेगळा असा अनुभव तो देखील आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. फायनल आता आपण पोहोचलेलो आहोत धामणदेवी धक्क्याच्या इथे. माझ्या पाठीमागेच आहे धामणदेवी धक्का, बघू शकता. अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण धामणदेवीमध्ये आलेलो आहोत सोनगावमधून. केवढा मोठा पल्ला बघा आपला जवळजवळ कापला गेला आहे. म्हणजे जाताना आपण पूर्ण परशुराम घाट लोटे असं करत करत आलो आणि आता येताना आपण सोनगावातून डायरेक्ट धामणदेवीमध्ये अवघ्या 10 मिनिटात.
जबरदस्त वाटलं. रस्ता थोडासा खराब आहे पण काय विषय नाही, एक नंबर मस्त वाटलं. कारण बाजूलाच ही संपूर्ण पसरलेली वाशिष्ठी नदी आहे आणि असा या रानातून वगैरे हा सर्व असा रोड जबरदस्त. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे दिवस तिसरा. म्हणजे काल आपण सोनगावमध्ये गेलो, तुम्ही बघितलं असाल. सोनगावमधून आपण धामणदेवीला आलो, त्यात येईपर्यंत संध्याकाळ झाली. आणि कसं ना मित्रांनो, मी आता आहे गोळकोटमध्ये. आणि गोळकोटमध्ये कुठे आहे तर ज्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मगरी पाहायला मिळतात ना, त्या ठिकाणी मी आज आहे. तर तुम्हाला तिथं स्पॉट दाखवतो. जर तुम्ही गोळकोटला येत असाल तर तुम्ही एकदा इथे नक्की थांबा, जेणेकरून आजूबाजूला बघा तुम्हाला कुठे मगरी वगैरे पाहायला मिळतात की नाही त्या. जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला नक्कीच मगरी पाहायला मिळतील. तर तो कुठला स्पॉट आहे ना मित्रांनो, ते तुम्हाला एकदा दाखवतो. तर मित्रांनो, हा आहे रोड आपला गोळकोटला जाण्याचा. तिकडून चिपळूणवरून तुम्ही आलात तर इकडे तुम्ही गोळकोटला जाऊ शकता. आणि हा बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये मगरी पाहायला मिळतील. समोरच बघा मगर बसलेली आहे. थांबा जरा, तुम्हाला एकदम प्रॉपर झूम करून दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता, अगदी मस्तपैकी मगर ही आराम करते, वरती येऊन अगदी बसलेली आहे. दुपारची वेळ आहे आणि कशी आराम करते बघा. हे बघा, तोंड वगैरे अगदी ओपन केलेलं आहे तिने. तर ह्याच कारणामुळे मित्रांनो चिपळूणला मगरींचं गाव या नावाने देखील ओळखलं जातं. दिवसाढवळ्या तुम्हाला अशा मगरी पाहायला मिळतात. आणि हा स्पॉट मुळात मगरींसाठीच ओळखला जातो. ह्या तलावामध्ये बऱ्याचशा मित्रांनो मगरी आहेत. आता थोडंफार तलावाचं म्हणजे तलाव वगैरे उपसलं होतं, त्यामुळे मगरी पुन्हा एकदा नदीच्या वाटेला गेल्या होत्या. पण आता हे बघा, समोर बघताय ना कशी एक बसलेली आहे बघा, तोंड म्हणजे असं तोंड ओपन करून बसलेली आहे. सो खाली जाणं वगैरे पण रिस्की आहे. तर आता आपण पुन्हा एकदा निघालो आहोत घरी. आता आपण मगर बघितली, तुम्हाला मी मगर देखील दाखवली. आपलं नशीब एकदम चांगलं होतं की आपल्याला एकदम मस्त ते फुटेज पाहायला मिळालं मगरीचं. आता व्हिडिओ देखील मित्रांनो आपण एंड करूया, कारण जवळजवळ बरेच व्हिडिओ चालते. या व्हिडिओचा आपण आता घरी गेल्यावरच एंड करून टाकू. आता मी आहे बरोबर प्रॉपर गोळकोटला, आता कमानीच्या इथं आलोय. इथून मग आपण इकडे सरळ घरी जाऊया फरशीवर आणि मग व्हिडिओचं एंड करूया. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत आपण घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेलीच्या काय गोष्टी घडतात त्या सर्व आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच सोनगावला देखील आपण गेलो आणि आज तुम्हाला मगरीचे देखील दर्शन मी दाखवलेलं आहे. तर एकंदरीत तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा व्हिडिओ कोकणातला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.